मुख्यमंत्री_माझी_शाळा_सुंदर_शाळा या उपक्रमात या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित शिक्षण क्षेत्रातील सर्व पदाधिकारी आणि माझे शिक्षक मित्र, ज्या वेळेला हा उपक्रम शाळेमध्ये आला आणि या उपक्रमामध्ये आपल्याला सहभागी व्हायचंय असं आमचे आदरणीय मुख्याध्यापक श्री गवळी सर यांनी त्या पत्राचं वाचन करून आमची मीटिंग घेऊन त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की आपल्याला ह्या उपक्रमामध्ये सहभागी का व्हायचं आहे, तर या उपक्रमामध्ये खूप मोठी बक्षिसाची रक्कम मिळते आहे हा उद्देश नाही, तर शाळेच्या शिक्षणाबरोबर वेगवेगळ्या विद्यार्थी हिताच्या दृष्टीने हात घालणारे मुद्दे यामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला या उपक्रमामध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. आणि मग आम्ही सर्वजण त्या ठिकाणी या कामाला लागलो आणि या उपक्रमाची सुरुवात करताना सरांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक जो मुद्दा आहे हा मुद्दा आपल्याला तावून सुलखून आणि विद्यार्थी हिताच्या दृष्टीने आपण तालुक्यात टिकलो पाहिजे, आपण जिल्ह्यात टिकलो पाहिजे यासाठी नाही, तर माझ्या शाळेमध्ये मी काहीतरी चांगला उपक्रम त्या ठिकाणी राबवतो आहे हा उद्देश ठेवून त्या ठिकाणी या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली. त्या ठिकाणी एक ते तीस असे मुद्दे यामध्ये दिलेले होते आणि या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला काम करायचं आहे. नव्हे हे काम शाळेमध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना त्या ठिकाणी सुरू होतं आणि त्याला कुठेतरी स्टेज देण्याचं काम या उपक्रमाने त्या ठिकाणी केलं असं आमच्या लक्षात येतं. यामध्ये मुद्दे झाले त्या ठिकाणी आम्ही एक ते सातचं युनिट आहे. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की आमची सुरगाणा तालुक्यामधली आश्रमशाळा आहे आणि आश्रमशाळा असतानाही ब गटातून जिल्ह्याला ती प्रथम येते. तर यामध्ये निश्चितच संस्था, त्यानंतर आमचे सगळे मार्गदर्शक यांचं आम्हाला असं मोलाचं सहकार्य निश्चितच आहे. परंतु खरं तर हा उपक्रम घेऊन आम्ही पहिलं आलो आहोत, पुढेही दुसऱ्या याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊ, पुढे जाणार आहोत. परंतु या उपक्रमाने मुलांना काय दिलं हे जेव्हा आम्ही बघतो, या उपक्रमामध्ये काही मुद्द्यांमध्ये एक मुद्दा असा होता की प्लास्टिक मुक्ती, एक गुण होता या याच्यासाठी. पण मला निश्चित अभिमान वाटतो की आमच्या शाळेतील इयत्ता पहिली ते सातवी मधला पहिलीचा मुलगा सुद्धा रस्त्यावर शाळेच्या कंपाऊंडच्या तिथे कुठेतरी प्लास्टिकचं चॉकलेटचं छोटं जरी कागद तुकडा दिसला तर तो उचलून खिशात टाकतो. हे या उपक्रमाचं यश आहे असं निश्चितच त्या ठिकाणी मला वाटतं. उपक्रमांमधून वेगवेगळे भाग त्या ठिकाणी सांगितले होते. यामध्ये कुठल्या तरी एका राज्याचा ओळख व्हावी या उद्देशाने विद्यार्थ्यांमध्ये तो उपक्रम घ्यायचा होता. यासाठी आम्ही तीन राज्य निवडली होती. यामध्ये गुजरात, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल. आणि ह्यामध्ये विद्यार्थ्यांना तिथलं राहणं सहन, त्यानंतर तिथला पोशाख, त्यानंतर तिथलं आहार, तिथल्या काही प्रसिद्ध व्यक्ती, अशी सगळ्या प्रकारची ओळख करून द्यायची होती. कर्नाटक राज्याचा एक अनुभव मला या ठिकाणी निश्चित सांगावासा वाटतो की हा उपक्रम घेतल्यानंतर कर्नाटक ही आपली भाषा नाही, द्रविड अशा लिपीमधली भाषा आहे. आपल्या मुलांना बोलायला त्या ठिकाणी निश्चित अडचण होते आणि म्हणून मी एकाच मुलाची त्या ठिकाणी तयारी करून घेतली. जिल्हा स्तरावरचं ज्या वेळेला इथं तपासणीसाठी अधिकारी आले तो रविवार होता आणि रविवारच्या दिवशी स्कॉलरशिपची परीक्षा होती. मी ज्या मुलाची तयारी करून घेतली होती तो मुलगा परीक्षेला गेला होता. आता बोलायचं कुणी, म्हणून मुख्याध्यापकांनी सांगितलं बघा म्हणे काय कसे मुलं तयार आहेत, काय होईल. दहा बारा मुलं त्या चमूमध्ये होते आणि मला निश्चित आनंद वाटतो, मी ज्या वेळेला वर्गात गेलो मुलांना विचारलं की कोण बोलणार आहे, त्या चौदाच्या व्यतिरिक्तच्याही वर्गातल्या मुलांनी हात वर केला, सर आम्ही सगळी तयारी केलेली आहे. हे या उपक्रमाचं यश आहे की मुलं बोलायला लागली, मुलांमध्ये धीटपणा आला. तर असं ह्या उपक्रमाचं निश्चितच शाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि आम्हा शिक्षकांसाठीही फार मोठं असं योगदान आहे. या उपक्रमासाठी आम्हाला आमचे मुख्याध्यापक, त्यानंतर सुरगाणा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आणि इतर सर्व मान्यवरांचं, संस्थेचं खूप असं सहकार्य लाभलं, त्यांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.